गोष्ट एका लाल साडीची. गोष्ट तुमची, माझी आणि आपल्या सगळ्यांची. अगदी प्रत्येकीच्या मनातल्या खोलवर रुतून बसलेल्या भावनेला हळूवार स्पर्श करणारी ही गोष्ट तुमच्या माझ्यासाठी साडी हा विषय इतका जिव्हाळ्याचा का आहे ते सांगून जाईल. गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी मी सगळ्यांना एक रिक्वेस्ट करेन की गोष्ट पूर्ण ऐका आणि तुमच्याही अशाच काही आठवणी असतील तर त्या माझ्याशी नक्की शेअर करा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या गोष्टी घेऊन येईन, पण आठवणीनं सोबत साडीचा रंग आणि तुमचं नावही कमेंट करा. चला गोष्ट ऐकूया. प्राजक्ता हातातल्या लाल साडीकडं एक टक बघत बसली होती. प्लॅस्टिकच्या कव्हरमध्ये व्यवस्थित ठेवलेल्या त्या साडीवरून तिची नजरच हटत नव्हती. भरलेल्या डोळ्यांनी हळूवार साडीवरून हात फिरवताना दोन अश्रू कधी साडीवरून रेंगाळले तिला कळलं देखील नाही. इतकी खास का होती तिला ती साडी? तिच्या मनातल्या एक एक भावना आता उलगडत होत्या. किती सुंदर दिसायची माझी आई ह्या लाल साडीत. आईला लाल रंग खूप आवडायचा आणि तिचं साडीवरचं प्रेम तर काही बोलायलाच नको. तिची साडीची निवड, साडी घेताना तिचं कलर कॉम्बिनेशन निवडणं सगळं कसं अगदी चोख असायचं. त्यातल्या त्यात काठपदराच्या साड्या तिला फार आवडायच्या. ती म्हणायची, काठपदराच्या साड्या म्हणजे रुबाब, आणि तशीच ती दिसायची देखील, रुबाबदार, देखणी. साडी तिला अगदी चोपून चापून नेसायला आवडायची. निऱ्या व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, पदर नीट निघालाच पाहिजे असा तिचा हट्टच असायचा. त्यामुळेच कदाचित मोजक्याच दागिन्यातही सुंदर दिसायची ती. केसात माळलेला गजरा, कपाळाच्या मधोमध लावलेली लाल भडक टिकली, कानात सोन्याची फुलं आणि चेहऱ्यावरचं प्रसन्न हास्य. आईला जाऊन 7 वर्ष झाली, पण तिच्या ह्या लाल साडीला बघितलं की तिची आठवण जागी होते. तिच्या ह्या साडीमध्ये तिच्या स्पर्शाची ऊब अजूनही तशीच आहे. पदराला पिन लावत लावत प्राजूने डोळे पुसले. आईची साडी नेसून प्राजूला आईलाच मिठी मारल्यासारखं वाटत होतं. आई लावायची तशीच लाल टिकली कपाळावर लावून प्राजू तयार झाली, अगदी आईसारखीच. मैत्रिणींनो, कुणी तर विचारलं की बायकांना साडी हा विषय इतका का आवडतो? कारण आपल्याकडच्या प्रत्येक साडीसोबत एक आठवण आपण जपून ठेवलेली असते. अशाच साडीच्या घडीत साठवलेल्या आठवणी माझ्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा.